लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप जबरदस्त असे ट्विस्ट बघायला मिळणार आहेत. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की भावना आता सिद्धूच्या प्रेमात पडलेली असते. सिद्धूने भावनासाठी जे काही केलेलं आहे त्याबद्दल भावना खूप कृतज्ञ असते. ती आता सिद्धूबरोबर खूपच रोमॅन्टिक असे क्षण जगत असते. ती आता सिद्धूला तिचं प्रेम व्यक्त करणार असते आणि तेवढ्यातच दारामध्ये पोलीस हजर झालेले असतात. पोलिसांच्या हातामध्ये अटक वॉरंट आणि बेडीसुद्धा असते. पोलीस सिद्धूला म्हणतात की मिस्टर सिद्धिराज गाडे पाटील, श्रीकांत सरांच्या अपघातामध्ये आम्ही तुम्हाला अटक करायला आलेलो आहोत. ज्या गाडीने श्रीकांत सरांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांचा त्यात मृत्यू झाला होता, ती गाडी तुम्हीच चालवत होतात अशी आमच्याकडं माहिती मिळालेली आहे. हे सगळं ऐकून सिद्धूला प्रचंड धक्का बसतोय आणि भावना तर निशब्द होऊन सिद्धूकडे बघत असते, कारण आता भावना आणि सिद्धूचे प्रेमाचे नवरा बायकोचे क्षण सुरू असतात आणि भावना सिद्धूच्या प्रेमात पडलेली असते. आणि अशा आनंदाच्या प्रसंगी भावनाला या सगळ्या दुःखद गोष्टीचा उलगडा झालेला असतो. काय आता भावना सिद्धूची साथ देणार, त्याच्यावर विश्वास दाखवणार का सिद्धूची साथ भावना सोडणार, हे बघणं खूप रंजक ठरेल.